फुकट मागणी करणे ला लाज वाटली पाहिजे, शेतकऱ्याची किंमत ठेवा. हो हो का, माझ्याकडे मी काय करतो, त्यानं फुकट मागितल्या मागितल्या त्याचा मेसेज मी डिलीट करून टाकला लगेच. आणि आपल्याला असे माणसं चालतच नाहीत काही कमेंट करणारे. त्या माणसाला मी ब्लॉक करतो, त्याला आपला चॅनल बघता बी येणार नाही आणि ते आपल्याला फोन बी करू शकत नाही. त्याचे नाव पत्ता इथं आपल्या डिटेल असतं सगळं. तर त्याचं ते लगेच कमेंट एक सेकंदात मी डिलीट मारून टाकली. काय होतं आहे, लोकाली काही बी शेतकऱ्याचा भाव फुकट द्या. तुम्हाला जर मार्केटमध्ये गेला आणि एवढा जर काही घ्यायचं म्हणलं तर फुकट देते का कोण? हां, एखाद्याला एवढं चांदीचं कडं आणून दे म्हणावं, तुला फुकट देते का दे बघ सोनार. अगर सोनार काय फुकट देतं आहे का? शेतकऱ्याच्या मालाची मूल्य ठेवायचं मित्रांनो, त्याचा मान सन्मान करायचा. तर असे काही माणसं.